नमस्कार मित्रांनो, पुण्याच्या ट्रॅफिकला वैतागलात? हिंजवडीला ऑफिसला जायचं किंवा यायचं म्हणजे रोजची डोकेदुखी. पण आता चिंता सोडा, कारण लवकरच येतोय पुण्याचा चेहरामोहरा बदलणारा एक जबरदस्त प्रकल्प, पुणे मेट्रो मार्गिका तीन. आज आपण जाणून घेणार आहोत हिंजवडी ते शिवाजीनगर धावणाऱ्या या पुणेरी मेट्रोबद्दलच्या सर्व खास गोष्टी. चला तर मग सुरू करूया. तर काय आहे ही मार्गिका तीन? ही आहे तेवीस पॉईंट तीन किलोमीटर लांबीची पूर्णपणे उन्नत म्हणजेच एलिव्हेटेड मेट्रो लाईन. ही मार्गिका पुण्याच्या सर्वात मोठ्या I T hub म्हणजेच हिंजवडीला शहराच्या मध्यवर्ती भागाशी, शिवाजीनगर सिव्हिल कोर्टाशी जोडणार आहे. या मार्गावर एकूण तेवीस स्टेशन्स असणार आहेत. विचार करा, हिंजवडी, वाकड, Balewadi स्टेडियम, Baner, पुणे विद्यापीठ आणि शिवाजीनगर हे सर्व महत्त्वाचे भाग आता थेट मेट्रोने जोडले जाणार आहेत. यामुळे तुमचा रोजचा प्रवासाचा वेळ तब्बल तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी कमी होणार आहे. पण या मेट्रोमध्ये असं काय खास आहे जे तिला इतरांपेक्षा वेगळं बनवतं? चला, तीन मोठ्या गोष्टी जाणून घेऊया. ही मेट्रो सरकारी अनुदानावर नाही, तर पूर्णपणे सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेलवर आधारित आहे. टाटा आणि सिमेन्ससारख्या मोठ्या कंपन्या यात सहभागी आहेत. याच कारणामुळे या प्रकल्पाला पुणे मेट्रो नाही तर Puneri Metro असं एक वेगळं आणि खास नाव देण्यात आले. या मेट्रोमध्ये पारंपरिक ओव्हरहेड वायरऐवजी थर्ड रेल प्रणाली वापरली आहे, जी पुण्यात पहिल्यांदाच वापरली जाते. यामुळे शहराचं सौंदर्यही अबाधित राहतं आणि वीज पुरवठा खंडित होण्याचा धोका कमी होतो. याचे डबे मेक इन इंडिया अंतर्गत अल्स्टॉम कंपनीने बनवलेत. पूर्णपणे वातानुकूलित, वजनाने हलके आणि एकावेळी एक हजार प्रवाशी वाहून नेण्याची क्षमता असलेले हे डबे तुमचा प्रवास नक्कीच आरामदायक बनवतील. आणि आता सर्वात मोठी आणि अभिमानाची गोष्ट, या मेट्रोच्या सर्व ट्रेन्स केवळ आणि केवळ महिला लोको पायलट म्हणजे चालक चालवणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. भारतातला हा पहिलाच असा उपक्रम आहे जो महिला सक्षमीकरणाचं एक उत्तम उदाहरण ठरेल. ही metro line civil court interchange स्टेशनवर इतर दोन मेट्रो लाईन्सना जोडली जाईल. म्हणजे तुम्ही हिंजवडीहून थेट स्वारगेट किंवा मनाज रामवाडी मार्गावर अगदी सहज प्रवास करू शकाल. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की हे सगळं सुरू कधी होणार? तर मित्रांनो, या प्रकल्पाचं जवळपास सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. मान डेपो ते Balewadi स्टेडियमपर्यंत यशस्वी चाचण्याही झाल्या आहेत आणि संपूर्ण मार्ग मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सुरू होण्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तर वाहतूक कोंडीतून सुटका, वेळेची मोठी बचत, आरामदायक आणि सुरक्षित प्रवास, पुणेकरांसाठी पुणे मेट्रो मार्गिका तीन एक मोठं वरदान ठरणार आहे. हा प्रकल्प केवळ एक वाहतूक माध्यम नाही, तर पुण्याच्या विकासाला गती देणारं एक इंजिन आहे. तुम्हाला या मेट्रोबद्दल काय वाटतं? तुम्ही याची किती आतुरतेने वाट पाहत आहात? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.